हे घावन पहा किती छान जाळीदार झालेलं आहे ना आणि छान मऊ लुसलुशीत असे हे घावन आहे ना सकाळी उठून अगदी फटाफट आपण बनवू शकतो आणि मुलांच्या टिफिनला देता येतं. मुलंही खुश होतात, टिफिनही फिनिश होऊन येतं आणि काहीतरी आहे ना पौष्टिक हेल्दी असं टिफिनला दिल्याचं आपल्यालाही समाधान होतं. तर अगदी आहे ना काही बेसिक तयारी केली ना रात्री की सकाळी आपण फटाफट हे घावन बनवून देऊ शकतो. छान होतात. हे कोकणी पद्धतीचे घावन कसे बनवायचे ते आज आपण इथे पाहणार आहोत. नमस्कार, Krishna's Recipe Marathi च्या टिफिन सिरीजच्या या चौथ्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर इथे घावन बनवण्यासाठी ना मी हे बघा साधे हे रेशनिंगचे तांदूळ आहेत, हे रात्री 2 वेळा मी स्वच्छ धुवून घेतले आणि रात्रभर असे हे पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. तुम्ही रात्रभर ठेवू शकता किंवा 4-5 तास जरी भिजत ठेवले ना तरी काही हरकत नाही. किंवा रात्री 10 वाजता जरी हे तांदूळ भिजायला घातले तर सकाळी 6 वाजता हे छान बारीक वाटून याचे घावन केले ना मस्त घावन होतात. तर हे तांदूळ बघा छान भिजलेले आहेत. आता यातलं ना सगळं पाणी आपण काढून घेणार आहोत आणि हे तांदूळ छान बारीक गंधासारखे आपण वाटून घेणार आहोत. तर इथं या तांदळातलं मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि अगदी थोड्या थोड्या पॅचेसमध्ये ना मी हे तांदूळ बारीक वाटून घेणार आहे. तर एकदम खूप सारे तांदूळ मिक्सर जारमध्ये ॲड करू नका, थोडे थोडे तांदूळ घेऊन आणि थोडंसं पाणी घालून आहे ना आपण हे तांदूळ छान बारीक वाटून घेणार आहोत. येस, तर आता इथे ना तुम्ही पाहू शकता की छान वाटून झालेलं आहे. अशाच पद्धतीने ना इथे मी सगळे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. तर खूप जास्त घट्ट असं आपल्याला नाही बनवायचं, हे थोडंसं बॅटर आहे ना पातळच असतं. तर येस, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे घट्ट नाही आहे, फार पातळही नाही, थोडं पातळ आहे हे. आणि आता यात आहे ना मी पाणी ॲड करणार आहे, कारण घावन बनवताना ना हे बॅटर आहे ना अगदी पाण्यासारखं पातळ, म्हणजे पाण्यासारखं नाही म्हणता पण आपलं ताक जसं असतं ना त्या ताकाची जी कन्सिस्टन्सी असते येस तशीच याचीही कन्सिस्टन्सी हवी आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मला थोडंसं ना अजून घट्ट वाटत होतं म्हणून मी पुन्हा पाणी ॲड केलेलं आहे आणि आता चवीनुसार मीठ घालणार आहे. बस एवढ्या 2 साहित्यांमध्ये छान मऊ लुसलुशीत आपण घावन बनवून घेणार आहोत. तर इथे घावनसाठी हे बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी ना इथं मी 1 कप खोबरं घेतलेलं आहे, ओला नारळ इथं वापरलेला आहे मी, सोबतच थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे, 2-3 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 3 हिरव्या मिरच्या मी याचे असे तुकडे करून ॲड करणार आहे. त्यामुळे काय होतं की छान मिरची बारीक वाटली जाते आणि 3 हिरव्या मिरच्या सफिशियंट आहेत, कारण मुलांना टिफिनला देतोय, आपल्याला जास्त तिखट चटणी नको. सोबतच मी इथं 1 चमचा धने घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी घालून आहे ना ही चटणी आपल्याला छान बारीक वाटून घ्यायची आहे.
तर इथे ना तुम्ही पुदिनाही घालू शकता, पुदिना घातला तरीही चटणी छान होते. तर येस, इथे तुम्ही बघू शकता चटणी छान बारीक वाटून झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते. इथे थोडासा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम आहे, सो त्यामुळे ही तुम्हाला असा रंग थोडा फिका वाटत असेल, पण छान हिरवीगार अशी ही चटणी झालेली आहे. आता चटणी इथं मी बाजूला काढून घेतलेली आहे. याला आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका नाही दिला तरी काही हरकत नाही, ऑप्शनल आहे, पण मी देते. आता तडक्यासाठी ना इथे तडका पॅनमध्ये मी तेल घेतलं होतं साधारणतः 1 टेबलस्पून. त्यात मी 1 चमचा मोहरी ॲड केलेली आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे आपल्याला, कच्ची नाही ठेवायची. त्याचबरोबर आहे ना इथं 8 ते 10 मी कढीपत्त्याची पानं ॲड केलेली आहेत आणि ही कढीपत्त्याची पानं ही आपल्याला छान तळून घ्यायचे. थोडासा हिंग. आता ही फोडणी आहे ना ही थोडी थंड झाल्यानंतर आपण या चटणीत ॲड करणार आहोत. येस, तर इथे ही खोबऱ्याची चटणी रेडी झालेली आहे. आता आपण घावन बनवून घेऊया. तर त्यासाठी ना तवा आधीच मी गरम करायला ठेवला होता, तवा छान गरम झालेला आहे. आता त्याला तेल लावून घेणार आहे. तेल किंवा तूप तुम्ही कशाचाही वापर करू शकता. तेल सगळ्या बाजूने लावल्यानंतर ना आपण असं हे बघा, मी इथं फुलपात्राच्या साहाय्याने हे घावन आहे ना पसरून घेणार आहे. तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने जर तुम्हाला जमत असेल तर त्याच्यानेही पसरून घेतलं तरी काही हरकत नाही. हे घावन जरा पातळ असतं ताकासारखं, जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की याची कन्सिस्टन्सी ना ताकासारखी पातळ करावी लागते, त्यामुळे थोडेसे हे उडण्याची शक्यता असते, पण अगदी काही हरकत नाही. मोठ्या गॅसवरती हे आपल्याला छान पसरून घ्यायचं आहे. गॅस बारीक करायचा आणि आता एक 10 मिनिटं आपण हे असं झाकून ठेवणार आहोत. 10 मिनिटं हे छान शिजून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण बघूया. येस, तुम्ही बघू शकता इथे बघा हे घावनच्या ज्या बाजूला तुम्ही पहा कडा आहे ना छान मोकळ्या सुटलेल्या आहेत. आता हे 10 मिनिटं आपण असंच ठेवणार आहोत, कारण वर थोडंसं चिकट झालेलं असतं, त्यामुळे ना ते पूर्ण कोरडं होईपर्यंत आपण हे 10 मिनिटं असंच ठेवणार आहोत. कडेने मी इथं 1 चमचा तेल सोडणार आहे आणि एक 10 मिनिटांनंतर आपण हे घावन आहे ना उलटून घेणार आहोत. येस, आता घावन जेव्हा तुम्ही बनवत असाल ना तेव्हा घावन जेव्हा तव्यावर आपण पसरवतो ना तेव्हा गॅसची फ्लेम ही हाय ठेवा. हाय फ्लेमवरच आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे, कारण जर तुम्हाला जाळीदार घावन हवं असेल ना तर जाळीदार घावन हे हाय फ्लेमवरतीच होतं. अगदी मंद गॅसवरती जर तुम्ही घावन पसरवलं ना तर काय होतं की त्याला छान जाळी अशी सुटत नाही. जर तुम्हाला जाळीदार हवं असेल ना तर प्लीज हाय फ्लेमवरतीच घावन तव्यावरती पसरून घ्या. तर आता इथे बघा ही बाजू छान भाजली गेलेली आहे, मी इथे उलटून घेतलेलं आहे. तर अगदी एक 2-3 मिनिटं आपण खालून भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मऊ लुसलुशीत घावन हवं असेल ना तर दुसरी बाजू नाही भाजली तरी काही हरकत नाही, आणि थोडंसं कुरकुरीत हवं असेल तर दुसरी बाजू भाजून घ्या. शक्यतो आहे ना मुलांना जेव्हा टिफिनला देताना तेव्हा दुसरी बाजू भाजूनच घ्या. तर हे बघा इथे दुसरी बाजू ही छान भाजून झालेली आहे आणि आता आपण हे बाजूला काढून घेणार आहोत. तर घावन जेव्हा तुम्ही तव्यावरून बाजूला काढून ठेवताना तेव्हा ते डायरेक्टली ताटात ठेवू नका, तर इथे बघा, इथे मी अशी ही पुरणाची जाळी घेतलेली आहे आणि ती उलटी ठेवलेली आहे आणि त्यावरती हे घावन मी ठेवलेलं आहे. याने काय होतं की वाफ सगळी निघून जाते आणि घावन आहे ना चिकटत नाही ताटाला म्हणा किंवा ते एकमेकांना असं चिकटलं जात नाही. अशाच पद्धतीने आता आपण काय करणार आहोत की दुसरंही घावन करून घेणार आहोत. दोन घावन मुलांना अगदी पोटभरीचे होतात, त्याच्यामुळे मी शक्यतो माझ्या मुलीला जेव्हा टिफिनला बनवते ना तेव्हा दोन घावन बनवते. आणि हाय फ्लेमवरतीच हे बघा मी हे घावन छान पसरून घेतलेलं आहे आणि छान जाळीदार झालेलं आहे. आता आपण टिफिन रेडी करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता मस्त छान मऊ लुसलुशीत असे हे घावन झालेले आहेत आणि छान होतात. बराच वेळ हे असे छान मऊ लुसलुशीत होतात. तर इथं दुसरंही घावन बघा जे आपण केलं होतं तेही छान जाळीदार झालेलं आहे, मऊ आहेत आणि बराच वेळ हे असेच टिकतात ना, त्यामुळे मुलांनाही टिफिनला खायला मजा वाटते. सोबतच जी खोबऱ्याची चटणी आपण केली होती ती, आणि शॉर्ट ब्रेकसाठी ना इथं मी आज शेव चिवडा दिलेला आहे आणि बर्फी जी मी नेहमी घरीच बनवते. तर हे बघा मी तुम्हाला इथं घावन दाखवते, तुम्ही बघू शकता की किती छान मऊ लुसलुशीत झालेले. हे इथं थंड झालेले आहे तरीही यातला मऊसूदपणा आहे असाच आहे. जाळी बघा आणि ते किती छान पातळ झालेले आहे. बराच वेळ हे असेच टिकून राहतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि असंच Krishna's Recipe Marathi च्या टिफिन सिरीजच्या पुढच्या भागात आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.